मित्रांनो, अ, शिम शितोळे नगर महाराष्ट्र केसरी मैदान पार पडते आणि त्यात अ, आत्ता चौथ्या सेमीमध्ये अतिशय जोरदार लढत झाली आणि त्यात अ, निकालाचा बादशाह म्हणून ज्या नंदीला समजलं जातं तो विक्रमादित्य बकासूर या मैदानात फायनलसाठी पात्र झाला आहे आणि त्याचे सुंदररित्या ड्रायव्हिंग केलं ते आपल्या सर्वांचे लाडके ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर. आप्पा ड्रायव्हर, आज सकाळी तुम्ही म्हटलं होता की माझी इच्छा होती आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करून बकासूरनं तुम्हाला गुलाल दिलाय.
झाली झाली नाही झाली, पूर्ण झाली इच्छा, गाडी हाणायची झाली आणि गुलालाच पात्र झाला, ही लय मोठी इच्छा माझी झाली त्या बायला कोण आज.
अ, आप्पा, एक तुमच्या चेहऱ्यावर खूप समाधान आहे आप्पा, कारण की नक्कीच, कारण सकाळी पण तुम्ही म्हटलं होता की अ, माझी इच्छा होती आणि त्या देवाने पण तुम्हाला एक एक आशीर्वाद दिला आणि तुम्हालाच गुलाल दिला त्याने.
हा. नाही समाधान आहे की बरोबर. हो दिला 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 दिला. नाही लय दिवस इच्छा माझी होती ती देवानं आज माझी पुरी केली, ह्यात लय समाधान आहे माझा आता परत.
हा,
आपा आता बकासूरच्या गाडीवर तुम्ही बसला, काय हो इतर बैलात आणि बकासूरमध्ये वेगळे पण जाणवलं?
नक्कीच.
नाही बैलच वेगळा आहे तो, बैलाला काय अंगच म्हणजे फुल स्पीड आहे बैलाला, असं हात लावायची काय गरज नाही.
हम्म. हा
हां हां
खरंच जे म्हणते ते नाही समजी बैल लय पळतो असं, पण खरंच पळतो बैल. ते आज कळलं आपल्याला लांबनं बघण्यात आणि समोर हाणून बघण्यात लय मोठा फरक
म्हणजे आज अनुभव आहे. हां.
हा
आहे त्या बैलाला.
आपा ड्रायव्हर आता कुठंतरी आजपर्यंत त्याचा इतिहास आहे की तो गाडी बांधूनच आजपर्यंत पळालाय.
हो गाडी गाडी आज बी गाडी बांधूनच होता गडशी मी.
म्हणजे अ, प्रेक्षकांच्या माहितीसाठी जरा सांगेल, गाडी बांधून पळण्याचं म्हणजे काय बऱ्याच जणांना माहित नसतं की गाडी बांधून पळतो
हा हा
गाडी बांधून म्हणजे कसं आहे, बैलाला फुल स्पीड आहे,
म्हणजे.
हम्म.
हां
मग गाडी नाही बांधली तर मग बैल हातात धरून दुसऱ्या बैलाला सहजासहजी बैल पळून नाही देणार.
हां मग शेजारच्या
बरोबर.
त्यामुळे गाडी बांधून असली की बैल त्याच्या हिशोबात पळून जातोय ना, मग गाडी घेऊन जातो.
बैलाला मग गाडी बांधली नसेल शेजारचा बैल त्याच्या स्पीडला
हम्म, हम्म.
हा सहजासहजी पळायचं नाही त्या बैला संग, बरोबर आहे की.
पळू शकत नाही. हां हां तर मित्रांनो बघू शकता गाडी बांधणे म्हणजे काय तुम्हाला कळलं असेल, बरेच जण विचारत असतात की बकासूर गाडी बांधून पळतो म्हणजे तुम्हाला कळलं असेल.
तेच. हम्म
छकड्याचा भार पण थोडाफार म्हणजे
नाही मी
हम्म.
बकासूरवरच असतो.
असं मी बी म्हणत होतो इतक्या दिवस, पण आज मला बी कळलं की खरंच गाडी बांधावी लागते का, तर लागतेच गाडी बांधावी पाहिला विषय.
कारण अ, मला वाटतंय अ, नवीन नंदी असतात प्रत्येक, आज पण दुर्गा म्हणून नवीन नंदी आहे, त्याचा वळ पळ त्या आणि बकासूरचा पळ कसा वाटला एकंदरीत, म्हणजे जोडी कशी पळते?
हा प्रत्येक नवीनच नंदी होता. हा नाही तसं जोडी चांगली पळाली तशी, पण शेवटी बकासूर सरसच.
सरसच.
हा नाही बैल ते नंदी ते नंदीच म्हणायचं त्याला काय, पण त्याच्या बराबरी ह्यो पळाला म्हणजे तसा मग ह्यो बी चांगलाच म्हणावा लागला आमचा नंदी, असा विषय आहे.
नक्कीच. आणि हा आणि सुनील सु- सुनील मोरे सरकार पण म्हटले की अ, विक्रमादित्य बकासूर आणि सुट्टाच निकाल घेतला सेमीला, ते म्हणजे ते बोल शब्द प्रत्येक वेळी असतातच, पण त्या नंदीबद्दल पण पण आज तुम्ही ड्रायव्हिंग केले, एक वेगळाच आनंद आहे.
हा ओके. हां नंदीबद्दल ओके ओके. नाही आनंद चांगला झाला मला बी जरा, म्हणजे चांगलाच अभिमान आला आज विषय नाही.
अ, हा आणि विशेष म्हणजे आज अ, तुमचाच नंदी होता एक, तुम्ही त्या नंदीला पळवता तो म्हणजे उर्मिलाताईंचा अर्जुन.
हां अर्जुन
काय वाटलं त्यावेळी म्हणजे? अ,
आता मस्त कसं होतं आता एखाद गा एकत्र गाडी लागाय नाही पाहिजे होती, पण लागली नशिबानं.
हा
हम्म असा विषय झाला.
नक्कीच नक्कीच.
आप्पा कुठंतरी ज्यावेळेस आपण अं, छकड्यामध्ये बसत असतो त्यावेळेस मैदानामध्ये मैत्री दोस्ती काही नसते.
हम्म
काय सांगाल, शेजारी अर्जुनची गाडी होती, प्रत्येक वेळेस तुम्ही अर्जुनच्या गाडीवर होता, आज बकासूरच्या गाडीवर
नाही की तीच. हम्म नाही असतो की आज आता ही गाडी कसं आपल्याला पाहिजे, एक नंबरचीच गाडी होती, अशा बैलाची इच्छा बी बरेच दिवस होते. मॅडम बी मगाशी म्हणल्या बाईटमध्ये
हा
हां
त्याची इच्छा होती आप्पाची आज पूर्ण झाली.
हां
हा
मला बी आज बरं वाटलं त्यांच्याकडून बी असा रिस्पॉन्स आला गाडी आणायला, त्यामुळे काय व्हायचं.
कारण आम्ही पण स्व- स्वतःहून विचारलं की आप्पा बसले होते, पण ते पण म्हटले की आज आप्पांची पण इच्छा होती.
हां हम्म, नाही बरेच दिवस चाललं होतं आपलं बी.
नक्कीच.
आता आप्पा कुठंतरी बघा आता जवळपास एक नंबर करून अकरा वेळा हिंद केसरी झालाय, काय सांगाल हो?
हां कोण बकासूर ना?
हा.
बकासूर.
नाही, बैल झाला, बैल हिंद केसरी होणार, कारण बैलाला फुल स्पीड आहे, अंगचं स्पीड भरपूर आहे, त्यामुळे काय विषयच नाही व्हायला हरकत नाही.
आणि इतकं स्पीड लागलं की गाडी पुढे थांबतच नव्हती हं.
हम्म.
इतकं स्पीड था था लागलं होतं तेवढी गाडी थांबत नव्हती.
हम्म.
अं, नक्कीच मित्रांनो, आप्पा ड्रायव्हर, आज तुमची इच्छा पूर्ण झाली आहे
आपण पण दुसरी एक गाडी पळवायची आहे मित्रांनो.
हम्म.
आणि गुलाल तर तुम्ही घेतलाच देवाच्या गाडीवर.
बरं चालतंय.
शुभेच्छा तुम्हाला आप्पा,
तुम्हाला शुभेच्छा.
ओके हा.
धन्यवाद.